Marathi story आपली गोष्ट दाटून कंठ येतो. मराठी कथा. मी अस्मिताच्या रोबोटिक्स टीमची मेंबर आहे. गेल्या तीन वर्षात माझा रोल हळूहळू बदलला आहे. सुरुवातीला चला रे, आठवड्यातनं चार ते सहा तास तरी काम करायला हवं या प्रोजेक्टवर, आपली छान टुर्नामेंट होईल वगैरे मोटिवेट करण्यापासून या वर्षी तुम्हाला काही मदत हवी असेल तर आधी सांगून ठेवा, म्हणजेच मी हात मोकळा ठेवीन इथपर्यंत गाडी आली आहे. ही सगळं मुलं खूप काही शिकली रोबोटिकच्या टीममधून. नुसती इंजिनिअरिंगच स्किल नव्हे तर टीमबरोबर कसं वागायचं, काम कसं करायचं, काम कसं संपवायचं, वेळ आणि क्वालिटी यांचा बॅलन्स, टुर्नामेंटच्या वेळी टुर्नामेंटच्या वेळी स्ट्रेस असताना शांत कसं असायचं, शांत कसं राहायचं, एक ना अनेक छोट्या छोट्या गोष्टी. खूप कौतुक वाटतंय मला या मुलांचं, खूप कौतुक वाटतं मला या मुलांचं. आत्ताशी हायस्कूलमध्ये आहे पण कितीतरी अवधान छान सांभाळतात. शाळा आहेच, त्याचबरोबर रोबोटिक आणि आता नवीन म्हणजे summer vacation, internship, research program, university program या स या सर्व गोष्टी, या सगळ्यांची ॲप्लिकेशन. अस्मिताच्या सगळ्या ॲप्लिकेशनमध्ये तिच्यावरचा तिच्या रोबोटिक्सचा कामाचा प्रभाव मला खूप जाणवला. जाणवलं की गेल्या तीन वर्षात जीव तोडून काम केल्यावर मिळणाऱ्या यशाचा मजा तिला समजला आहे. गेल्या तीन वर्षाचा काम करण्याचा मजा तिला समजला आहे. पण अजून एक महत्त्वाचा धडा शिकायचा अजून एक महत्त्वाचा धडा शिकायचा राहिला राहिला होता. गेल्या वर्षी अस्मिताने आणि सगळ्या टीमने खूप काम केलं होतं. मुलं टेस्ट मुलं टेस्ट चॅम्पियनशिपमध्ये गेली, पण अनपेक्षित एका पॉईंटने टेस्ट चॅम्पियनशिपची शेवटची मॅच हरली. वर्ल्ड चॅम्पियनशिपला जायची संधी अगदी थोडक्यात हुकली. ही अस्मिताची पहिलीच वेळ होती खूप क खूप कष्ट घेतल्यावरही हवं तेवढं यश न मिळा मिळण्याची. खेळ म्हटलं की हरणं जिंकणं आलंच. कधीतरी हा धडा शिकायचा होताच तिला. पण तरीही हे हरणं मुलांनाच नाही तर मुला मलाही खूप दुखलं. आता चॉकलेट गोळी देऊन रिझवण्याचेही दिवस तर उरले नाहीत. पुढचे दोन आठवडे थोडे अस्तव्यस्तच गेले आणि एका संध्याकाळी मला ऑफिसमध्ये अस्मिताचा फोन आला. आई, माझं युनिव्हर्सिटी समर कॅम्पला सिलेक्शन झालं. I am feeling so happy, so relieved. I was waiting for Something good to happen. मग पुढचे दिवस पटपट गेले. ॲप्लिकेशन ॲक्सेप्ट करा, पुढचे फॉर्म भरा, ईमेलवर कॉन्टॅक्ट करा असं तिचं काही ना काही चालू होतं. बघता बघता अस्मिताला युनिव्हर्सिटीमध्ये सोडायला दिवस सोडायचा दिवस आला. आम्ही कॅम्पसवर थोडं लवकरच पोचलो. सुरेख हिरवंगार कॅम्पस. आम्ही तिथे सायकलने आणि पायी पायी भडक भटकलो. तिथल्या आयकॉनिक जागांसमोर फोटो काढले. तिथल्या मेसमध्ये जेवलो. मुलांना राहायला छान टुमदार हॉस्टेल, चालायला केलेल्या पायवाटा, सायकलीचे ट्रॅक आणि मुख्य म्हणजे सगळ्या मुलांचा सळसळता उत्साह बघून जीव सुखावून गेला. मला अस्मिताचा खूप अभिमान वाटला. मी तिला म्हणाले, खूप छान हँडल केलीस बाबू तू ॲप्लिकेशन. इतकं कमी ॲक्सेप्टन्स रेट आहे. मला खूप कौतुक वाटलं तुझं. ती पटकन म्हणाली, आई मी खूप खुश आहे. आई मी खूप खुश आहे गं इथं यायला मिळालं म्हणून. It's a privilege. पण मी लक्षात ठेवीन की मी इथली ॲव्हरेज स्टुडंट असेन. इथे सगळेच त्याच ॲप्लिकेशन प्रोसेसमधून आले ना? दोन मिनिटं थांबून ती म्हणाली. आई, मी खूप विचार केला. मागच्या रोबोटिक्स सीझनला मी काम भरपूर केलं होतं. पण मी रिजनल चॅम्पियनशिपनंतर कोड परफेक्ट करण्यात खूप जास्त वेळ घालवला आणि स्कोअर वाढवण्यासाठी पुरेसा वेळ दिला नाही. किती स्कोअरवर कोड थांबायचा याचा मला अंदाज चुकला. बाकीच्या टीम्सना आम्ही कदाचित अंडरएस्टिमेट केलं असतं केलं असं वाटतंय आता. यानंतर मी खूप काम करीन, पण ॲप्लिकेशन अंडरएस्टिमेट करण्याची चूक करणार नाही. मी तिच्याकडे क्षणभर पाहतच राहिले. तिने इतका विचार केला आहे असं वाटलंच नव्हतं मला. किती मोठी झाली माझी बाहुली. बोलता बोलता आम्ही हॉस्टेलच्या समोर आलो होतो. निघाली निघायची वेळ झाली होती. तिने सायकल लॉक केली, मला मिठी मारली आणि बाय I, love you म्हणून उड्या मारत तिच्या ग्रुप मीटिंगसाठी गेली सुद्धा. तिच्या त्या लॉक केलेल्या सायकलकडे पाहता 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 मला तिला सायकल चालवायला शिकवली तेव्हाची आठवण झाली. तेव्हा आई सीट सोडू नको हा म्हणणारी अस्मिता अस्मी आणि आज उतारावरून भरधाव भरधाव जाताना खिदळणारी अस्मी. माझ्या हातातून सायकलची सीट सुटली आहे. अस्मीने वेग पकडला आहे. माझ्या मनात दाटून कंठ येतो. आज ज्या लाडक्या सुखाने ज्या लाडके सुखाने वाजतंय आणि अस्मी गुणगुणत असेल, this girl is on fire.